आपण पाहतोय, अक्षरशः मला या गुरांना बाहेर हकलावं लागतंय, कारण झाड हे आपली संपत्ती आहे, प्राणवायू ते आपल्याला देतात आणि ही लावलेली झाडं जर अशी गुरं या ठिकाणी नासधूस करत असतील तर ते योग्य नाही. नगरपालिकेने कायमस्वरूपी किंबहुना इथलं गेट, इथली व्यवस्था करणारं कोणीतरी या ठिकाणी असलं पाहिजे. नगरपालिकेने मोकाट गुरांसाठी हे ओपन स्पेस डेव्हलप केलं की काय, हेच म्हणावं लागेल. लाखो रुपये खर्च करून एरंडोल शहरातील कोट्यावधी रुपये या कामासाठी खर्च झालेला आहे आणि याचा वापर योग्य कामासाठीच या ठिकाणी परिसरातील कॉलनीवासीयांना होणार आहे. पण मग हे असं जर गेट असूनही जर हे असंच सताळ उघडं होत असेल, हे या ओपन स्पेसला जर कोणी वाली नसेल तर मग काय म्हणावं नगरपालिकेच्या या कारभाराला. मोकाट जनावरं आणि कुत्र्यांचा इथं नेहमी वावर असतो. पाहतोय हा परिसर आपण. नगरपालिकेनं या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे. मी Pravin Mahajan, news Maharashtra express, Erandol.